यानंतर Parbhani जिल्ह्यातून एक महत्त्वाची बातमी येते. Gangakhed शहरात शेतकरी आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली आहे. पीक विमा भरण्यासाठी वेळ लागत असल्यानं शेतकरी आक्रमक झालेले आहेत आणि शेतकऱ्यांवर लाठीमार केल्याचं देखील समोर येत आहे. विशाल माने आपले प्रतिनिधी आज आपल्या सोबत आहेत. विशाल, काय Gangakhed मधली परिस्थिती?
विलास, मागील 2 ते 3 दिवसापासून हा गोंधळ मोठ्या प्रमाणात वाढला आहे असं म्हणता येईल. ज्या बँकांमध्ये आणि ज्या केंद्रांवर शेतकऱ्यांना विमा भरण्याची सुविधा देण्यात आली आहे त्या ठिकाणचं नेट स्लो असल्याने आणि इतर कारणाने सर्व नेहमी हँग होत आहे. असाच प्रकार हा Gangakhed मध्ये आज घडलेला आहे. Gangakhed शहरातील जवळपास 4 बँक आणि काही सेंटरवर हे फॉर्म भरण्यासाठी शेतकरी मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. एका बँकेसमोर शेतकऱ्यांनी जी गर्दी केली होती त्या गर्दीला नियंत्रित करण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीमाराचा वापर केला आणि त्यानंतर चिडून गेलेल्या शेतकऱ्यांनी Gangakhed शहरातील जो मुख्य रस्ता आहे या रस्त्यावर सुमारे 1 तास Rastaroko आंदोलन केले. त्यानंतर प्रशासन आणि पोलिसांनी त्यांची समजूत घातली आहे, परंतु सध्याही Gangakhed शहरामध्ये आणि त्या त्या बँकांमध्ये गोंधळाची परिस्थिती आहे. विलास.
धन्यवाद विशाल, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.